पवनचे पप्पा,
काय म्हणते का अर्पिता?
मला सांगा, फादर रोज
हां. बर.
पाच शेळ्या 10 तास चारून आणतात.
बर.
तर तुमच्याकडं 40 शेळ्या दिल्या तर तुम्ही किती वेळ चारून आणता?
हो. 10 शेळ्याला?
चार शेळ्याला 10 तास.
हां.
तर 40 शेळ्याला तुम्ही किती उशीर चारून आणता?
4 1 4, 4 2 4, 4 4, चहा प्यायला 5 मिनिटं लागतात तर 40 तास.
40 तास.
हां.
म्हणजे तुम्ही रात्री झोपणार नाही?
झोपणार की, न झोपता मग शेळ्या कशा राखायच्या?
मग 40 तास म्हणल्यावर झाले किती?
बरं, 8 तास, 8 तास.
8 तास कसं पोट भरलं पाहिजे का नाही? ते जास्त शेळ्या आहेत का ना? आता 40 शेळ्या आहेत त्यांना.
होय अगं, खरं आहे अगं अर्पिता तुझं.
मग काय करणार तुम्ही?
आता तूच सांग मला कसं नियोजन करायचं, त्याचं काय नियोजनच मला माहित नाही तर.
अहो, फादर रोज चार शेळ्या 10 तास चारतात.
हां.
चार असल्या काय, 10 असल्या काय, 100 असल्या काय, सगळेजण कुठं कुठं 10 तासच खाणार आहे ती ना. संध्याकाळी त्यांना झोपायला नाही का काय?
बरोबर आहे.